केर्ले ते नांदारी दरम्यानच्या 30 किलोमीटर अंतराच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. काम सुरू होण्यापूर्वी या रस्त्याच्या दुतर्फा असलेली शेकडो झाडं तोडण्यात आली. तोडलेल्या झाडांच्या बदल्यात संबंधित ठेकेदार कंपनीनं रस्त्याच्या दुतर्फा शेकडो झाडं लावली आहेत. मात्र त्यांचं योग्य प्रकारे संगोपन करून ती जगवण्याची गरज आहे. केर्ले ते नांदारी दरम्यान ADB योजनेतून 300 कोटी रुपये निधीच्या रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्याचं काम सुरू करण्याअगोदर संबंधित ठेकेदार कंपनीनं रस्त्याला अडथळा ठरत असलेली शेकडो डेरेदार झाडं तोडली. त्यामुळे निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होऊन रस्त्याचा परिसर ओसाड झाला. तोडलेल्या झाडांच्या बदल्यात संबंधित ठेकेदार कंपनीनं केर्ले ते नांदारीपर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा वेगवेगळ्या प्रकारची 1300 झाडं लावली आहेत. या झाडांच्या सुरक्षिततेसाठी प्लास्टिकच्या जाळ्या देखील लावल्या आहेत. लावलेल्या झाडांचं योग्य प्रकारे संगोपन करण्याची गरज असून उन्हाळ्यात झाडांना वेळच्यावेळी पाणी घालून ती जगवण्याची गरज आहे.